बघा, एका टायमिंगला दोन.
ते दुसऱ्या खेकडीला खाई. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो चाललो आपण चिंबोऱ्याला आणि आपल्यासोबत बघा अक्षयवाले काका आणि ऋतिक दादा आलाय खास चिंबोऱ्यांसाठी. तर आज पाहिजे तेवढ्या चिंबोऱ्या भेटतील, कारण का माहिती आहे पाऊस पण भरपूर पडलाय. तर चला पटापट आहे ना नदीमध्ये जाऊ आणि सुरुवात करूया, कारण अगोदरच झालाय टाईम भरपूर. फायनली आपली बघा इकडे बोवणी झाली. इकडे कुठेतरी हाय खेकडी बघा, एकच अंगणावाली आहे, म्हणजे एकच डुक्यावाली आहे. पहिली बोणी.
बोनी.
चला पकड,
पकड पकड लवकर पकड.
काय जाणार नाही. फायनली आहे ना बघा मोठी साईज आहे, मस्त मोठी साईज. काकांचा लक्ष एकदम खतरनाक आहे, मस्त आहे ना,
एक नंबर.
मस्त आहे ना, पिवली पिवली झाली बसलेली.
चाल फारसत जनावर
तुला दुवार दुवार आपले चाल कुठे गेला तो?
चाल.
हाय हाय काय हो हो साईज आहे. हो फुल पाखरू आला. ही बघा इथे काय
माझ हो रे, ही बघ कसली आहे. आई गोड. हे दगडांचा बघा, दगडांना खायची आईला.
आता बघितलं तुम्ही भरपूर, तुम्हाला भरपूर दिसल्या.
काकांचं
आहे तिथं, तिथं आहे.
दादानी पण बघितलं. आणि दादा तू किती बघितल्यास? एक दोन. हा हाय इकडे एक
ये.
मी दोन बघितल्या, दोन बघितल्या.
चिंबूर आहे दादा, दोन ना. अरे ये.
काकांचं लक्ष गुड आहे.
हा
दगडाच्या घालून. वा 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 वा,
ठीक आहे,
I God.
दोन टांग्यांची. मामा खुश?
खुश ना?
मामा नाराज दिसतात, अजून पाहिजे त्यांना, अजून पाहिजे.
अजून पाहिजे. चला मग पुढे जाऊ अजून.
पुढे इकडं ना
मेरी वाली चिंबोडी.
होय का?
हे दगडाची पट्टी नाही गेलं लवकर.
मामा हे तुमच्या नावात पकडले चिंबोडी एक.
या दगडाची पट्टी नाही.
कसली
या या
आहे दगड?
हा हा, इकडे इकडे होती.
चलो
कुठे आहे?
बघा
हा रे, एक नंबर बाबा.
मस्त मोठी साईज भेटली, बिग साईज. हे घे काका, उगली आहे.
गावात राकेश डॉन आहे,
हो हो
तर
राकेश डॉन आहे. गावात.
मोठी चिंबोरी, बिग साईज, मस्त साईज भेटली ना दादा?
हो, मस्त साईज, एकदम परफेक्ट साईज.
हा, बिग साईज एकदम.
त्याला बोलतात बिग साईज आपल्यासाठी.
काय बोलताय?
इथं काय बघ, काय नाही.
काय आहे ते? काय नाही. काकाला भास पण व्हायला लागला ना आता थोडा थोडा. भरपूर चिंबोऱ्या पकडला नाही काकांनी, बघितला नाही भरपूर, पकडले नाही अजून एक पण.
पकडत ना दादा, हे माझ्या नावाचं बारीक पण आहे.
हा कुठं? हा अच्छा, होय. हे बघा,
सोडून दे तिला, ठीक आहे, पुढच्या वेळी मोठी हो.
सोडून गया. मोठी हो, आपण परत येऊ तेव्हा भेटायला पाहिजे. मोरी आहे इकडे बघा, दुसऱ्या खेकडीला खाते. ही बघा, दुसऱ्या खेकडीला खाईत होती. मस्त साईज आहे. नंबर. चल, ती गेली ना आता. हे बघा. हे बघा, मस्तपैकी एक दुसरी भेटली. चल.
चिंबोडी भेटलंय.
पिल्लांवाली आहे बघा,
बघा. राकेश दादाला अशी चिंबोडी भेटले, पिल्लांवाली आहे बघा, बघू.
पिल्ल आहेत, भरपूर पिल्ल आहेत ना, त्याच्यामुळे आपण सोडून देऊ. बघा
मामा चाललाय चिंबोड्यांची पोटली घेऊन.
बघा, बिग साईज, एक नंबर साईज आहे. बघा कसली मोठी साईज आहे.
चालेल.
भाजी खाते भाजी.
या चिंबोड्यांसाठी पण खूप मेहनत करावी लागते, माहितीये का?
खूप मेहनत. आणि आता आपण चाललोय ना, कमसे कम 5 ते 6 किलोमीटर चालून आलो आतमध्ये जंगलात. आणि जंगला साईडला अशा मोठ्या मोठ्या खेकड्या भेटतात बघा.
ही जर तुम्हाला दिसली असेल
एक तीन तीन दाखवा, तीन.
ही एक, त्या अशा बघा दादा एका टाइमला दोन पकडते बघा, एका टाइमला दोन.
तीन तीन.
तीन आहे बघा. पण गावापासून आहे ना जंगला साईडला आलोय आणि इकडचं पाणी आहे ना एक नंबर. म्हणजे आमच्या गावात जो पाणी पियाला जातो ना ह्याच नदीचा जातो मित्रांनो. एक नंबर. दिसतंय. काकांचा लक्ष घ्यायला.
ओ my, पपी दे, पपी दे.
चल.
काका जाम खुश दिसतात. काकांचा चेहरा बघू द्या. हो. बोल बोल.
ती बघा केवढी मोठी साईज भेटली बघा, मस्त. आणि तिकडे काकाला पण भेटले, काकाला पण भेटले रे तिकडे.
हो, ये बघ, ये बघ.
हे बघा इकडे एक मोठी साईज काकाला पण भेटले.
ही.
हा? या तेवढ्या पाण्यात
शॉर्ट शॉर्ट. मामा किती किलो वजन झाला? किती?
5 किलो.
5 किलो? बापरे. या जंगलामध्ये आताच एवढं भरलंय पिशवी.
तरी पण किती लोक नेतात.
तसं आम्ही तिघ जणच नाहीत, बरीचशी लोक येऊन जातात, त्याच्यामुळे चिंबोडी भेटण्याची शक्यता कमी असते, तरी पण त्या मताने खूप चिंबोडे भेटले.
मस्त भेटले त्याला. फायनली पोचलो घरी. फायनली मित्रांनो इकडे आपण घरी पोचलो आणि पाहुण्यांसाठी खास गेलेलो चिंबोऱ्यांसाठी. आणि इकडे बघा काका आहेत, अक्षय काका, आणि इकडे दादा आहे. म्हणजे ह्यांना चिंबोऱ्या काय पाहिजे होत्या खास न्यासाठी एवढ्या लांब आले. आणि मस्त आहे ना चिंबोऱ्या पण आपल्याला बऱ्यापैकी भेटल्या. बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा भरपूर चिंबोऱ्या भेटल्या. कमसे कम आहे ना 25-30 तरी असतील, जास्त असतील.
जास्त.
तर कसा वाटला अनुभव दादा तुला?
अतिशय सुंदर अनुभव होता. तुझ्याकडून व्हिडिओ पण शिकायला भेटली कशी काढायची. रात्रीची जी मेहनत आहे तुझी ती खूप चांगली होती खूप.
आणि इकडे आहे ना बघा काका, हा
छान छान छान. फार दमलो पण छान.
मजा आली ना? आणि भरपूर मजा केला आणि पण भरपूर एन्जॉय आली. म्हणजे चिंबोऱ्या पकडताना ना भरपूर एन्जॉय केली. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
दादाच्या मेहनतीला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
Okay, thank you. चला.